नमस्कार मंडळी, कसे आहात? खूप दिवसातून व्हिडिओ टाकतीये. व्हिडिओ टाकला नाही पण आतापासून कंटिन्यू व्हिडिओज येतील. तर कमेंट्स होत्या एक दोन, म्हणजे मी अशा लिहून पण ठेवलेल्या कमेंट्स कोणत्या कोणत्या, तर त्याविषयी मला बोलायचं होतं. तर तुम्हाला तुम्ही असं समजू नका की आम्ही कमेंट केली आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवला नाही. आज का माहिती आहे का, मी हळूहळू लिहून ठेवते आणि त्याच्यावर व्हिडिओज बनवते. म्हणजे सायटिकावर कसं तुम्ही ओव्हरकम केलं किंवा तुमचं प्रेग्नेन्सीमध्ये एवढं वजन कसं वाढलं ते कसं कमी केलं, अजून भरपूर प्रश्न आहेत किंवा माझ्याविषयी पण प्रश्न आहेत. हळूहळू आता व्हिडिओ सुरू करणार आहे आणि पूर्वतयारी भरपूर मी करून घेतलेली आहे. तीन महिन्याचं प्रॉपर वेट लॉस केल्यानंतर माझा डबल एक्सेलचा ड्रेस आता एक्सेलवर आलेला आहे. म्हणजे मला हे हा जो ड्रेस आहे तो एक्सेल मापाचा घ्यावा लागलेला आहे. आज लोकेशन बदललं आहे, दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे हे अन्वी वगैरे नाही का शंभर वेळा हॉलमध्ये येतात खेळायला, त्यामुळे मग तुम्हाला डिस्टर्बन्स होऊ शकतो म्हणून आज बेडरूममध्ये व्हिडिओ काढते आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझी म्हणजे स्ट्रगलच होतं, खूप मोठं स्ट्रगल होतं बरं का. माझं एवढं वजन वाढलं कसं प्रेग्नेन्सीमध्ये मी ते सांगणार आहे तुम्हाला. तर जे कोणी आपल्या नवीन चॅनलवर आहे त्यांनी लक्षात घ्या, मी तीन महिन्यामध्ये माझा भरपूर सारा वेट लॉस केलेला आहे आणि आता मी कितीही काहीही खाल्लं तरी माझं वजन वाढत नाही. म्हणजे वाढत नाही याचा अर्थ की कॉन्स्टंट आहे, त्याच्यामध्ये वाढ होत नाही, कमी ठीक आहे. आता माझ्या उंचीप्रमाणे मला आता जेव्हा लोकं बघतायत ना कार्यक्रमाला वगैरे गेल्यावर, तेव्हा म्हणतात बाद झालं आता, तब्येत नाही व्यवस्थित, म्हणजे बाद झालंय वजन कमी करायचं, असं अतिपातळ तुझ्या उंचीला शो शोभणार नाही, पाच फूट आठ इंचाची माझी उंची असल्यामुळे. तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी कशी मॅनेज केली किंवा काय काय मी केलं वजन कमी करण्यासाठी ते तुम्हाला फॉलोअप फॉलोअप म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला गायडन्स देणारच आहे, कारण प्रॉपर गायडन्स खूप महत्त्वाचा असतो. मी सुद्धा खूप वेळा प्रयत्न केलेले आहेत पण वजन माझं कमी झालं नव्हतं. पण या तीन महिन्यात, मागच्या तीन महिन्यात आणि त्याच्यात त्याच्यात मी तुमच्यासमोर आल्यापासून माझं खूप वजन कमी झालेलं आहे. तर माझ्याकडं भरपूर सारा सारे एक्सपिरियन्स आहेत, टिप्स आहेत की मी तुम्हाला सांगणार की काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं, कोणत्या टायमिंगला घ्यायचं. बरोबर तुमचं फक्त तीन महिने फॉलो करायचं आहे, वजन कमी होणार आहे. तर जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला न नक्की सबस्क्राईब करा. आता आज आहे ना तुम्हाला सांगते, धड पाऊस पण पडत नाही आहे, धड प ऊन पण पडत नाही आहे, तर गरम पण खूप होतं आहे आज, लाईट पण नाही आहे. तर मला हे सांगायचं आहे की माझं प्रेग्नेन्सीमध्ये एवढं वजन कसं वाढलं. तर तुम्हाला सांगते मी प्रेग्नेन्सीमध्ये काय झालं होतं मला. माझी प्रेग्नेन्सी फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये होती, सॉरी दोन हजार वीस एकोणीसमध्ये, हा दोन हजार एकोणीसमध्ये, ज्या काळात कोरोना आलेला.
डिलिव्हरी ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये झाली आहे म्हणल्यावर फेब्रुवारी सॉरी दोन हजार वीसमध्येचा दोन हजार वीसमध्ये माझी प्रेग्नेन्सी मला कन्सिव्ह झाली. मला पी सी ओ डीचा त्रास होता पहिल्यापासूनच, म्हणजे खूप मी ट्रीटमेंट घेतल्यात पण माझा त्रास काय गेला नाही, इरेग्युलर पिरियड्स वगैरे, तरी पण त्याच्यातून मला प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली. पण काय झालं माहिती आहे का, ज्या दिवशी मला कळालं, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला माहिती आहे कोरोना आला होता, कोरोनाचा काळ होता तो. ज्या दिवशी मला कळालं की ठीक आहे आता मी प्रेग्नेंट आहे म्हणून, तिथून पुढं मला हिंजेवाडीला काळेवाडीपासून मी आपल्या पुण्यातल्या काळेवाडीपासून ऑफिसला हिंजेवाडीला जायचे. मला खूप त्रास व्हायचा, उलट्या वगैरे सगळ्यांना होतात तुम्हाला माहिती आहे, त्रास व्हायचा. मग मी ऑफिसला जायचे तर एक आठ पंधरा दिवस मला कसलंच जमलं नाही ऑफिसला जायला, मी सुट्ट्या वगैरे घेतल्या बरं का. त्याच्यानंतर तेवीस मार्चपर्यंत ऑफिस केलं आणि तेवीस मार्च दोन हजार वीसला तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊन पडलं. त्या लॉकडाऊन असं पडलं की अक्षरशः ना माझे आईवडील किंवा माझे सासू सासरे माझ्याकडे येऊ शकत होते, ना मी तिकडे जाऊ शकत होते. तुम्हाला माहिती आहे कस किती स्ट्रिक्ट लॉकडाऊन होतं आणि पुण्यातल्या मुंबईतल्या माणसांना तर अलाउच करत नव्हते गावाला. तसंच माझं पण झालं. तरी पण ना चार सहा आठ महिने आम्ही मॅनेज केलं. कसं मॅनेज केलं तुम्हाला सांगते. माझे मिस्टर मला प्रत्येक गोष्टीत म्हणजे भाजी बनवण्यापासून मदत करू लागायचे. मला भाजी बनवू वाटायची नाही, काही नाही. आणि त्यातली त्यात माझी नऊ तासाची ड्युटी होती आणि चार भिंतींच्या आत राहायला कोरोनामध्ये सांगितलेलं. आता प्रेग्नेन्सी पण होती, खात पण होते, चालत पण नव्हते. कसं चालणार ना, मी बाहेर जाऊ शकत नव्हते, अजिबात बाहेर जाता येत नव्हतं. खात तर दणकून होते मी, खाण्यात माझा कधीच फरक पडला नाही. आता ज्या दिवशी माझी प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली त्या दिवशीचं माझं जेव्हा फर्स्ट टाईम आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा माझं सत्तेचाळीस किलो वजन होतं. माझं वजन सत्तेचाळीस किलो होतं. नंतर माझं हळूहळू एक दीड किलो एक दीड किलो वाढायचं वजन. आता डॉक्टर तुम्हाला माहिती आहे पाचव्या महिन्यापासून प्रोटीन पावडर देतात. तर मला डॉक्टर असे म्हणायचे की बाई तू इतकी पातळ आहेस की तुझं ते बाळ आहे ते व्यवस्थित पोसलं जाईल का, म्हणजे त्याची तब्येत होईल का, व्यवस्थित प्रोटीन पावडर घेईन. मी सुद्धा घाबरायचे नाही का. नॉर्मली लेडीज काय करतात, एक दोन दिवस घेतात नंतर नाहीत घेत. पण मी पाचव्या महिन्यापासून नवव्या महिन्यापर्यंत व्यवस्थित प्रोटीन पावडर का घेतली का तर बाळ आपलं नाही का व्यवस्थित पोसलं जावं किंवा तब्येत त्याची व्हावी, वजन चांगलं भरावं म्हणून. आता ते तर झालंच, पण त्या प्रोटीन पावडरने मला असं वाटतंय, म्हणजे काय ते मला माहीत नाही, पण प्रोटीन पावडरने खरंच वजन वाढतं बरं का. तर ती प्रोटीन पावडर आणि न चालणे, आठ ते नऊ तासाची ड्युटी आणि घरातलं नंतर मी चार महिन्यांची वगैरे प्रेग्नेन्सी झाल्यावर नंतर मला जमायला लागलं घरातलं काम करायला. आणि घरातलं काम तिथल्या तिथंच बसून.
एवढ्यात माझं आठव्या महिन्यापर्यंत किती वजन वाढलं माहिती आहे का तुम्हाला? आठव्या महिन्यापर्यंत मी पंच्याहत्तर ते शहात्तर किलोवर गेले. तरी माझं काही एवढं कुणाला वाटत नव्हतं वजन वाढले वगैरे, असं वाटतच नव्हतं. मी उंची असल्यामुळे मला पोट पण एवढं नव्हतं. आणि मग आम्हाला वाटायचं की बाई एवढी मी बलदंड आहे किंवा एवढी मोठी आहे, माझं बाळ तर एवढं एवढं साचलं तर काय करायचं. आता आठव्या महिन्यात गावाला जायचं होतं, पण गावाला जायला परमिशन नव्हती, तुम्हाला माहिती आहे. मग आम्ही खूप काय काय गडबड करून गावाला पळून गेलो. आता पळूनच गेलो म्हणावं लागत होतं, कारण माझी मग डिलिव्हरी कोण करणार, मिस्टरांना थोडी जमणार आहे, कोणीतरी मोठं माणूस लागतंच, बरोबर आहे का. मग कसं का करून गावाला आम्ही गेलो. आठव्या महिन्यात ॲक्च्युली प्रवास करतच नाहीत, पण माझ्याकडे ऑप्शन नव्हता, कारण नवव्या महिन्यात कसं मग एवढ्या लांब जाणार. आठव्या महिन्यात गेल्यानंतर मला क्वारंटाईन केलं. चौदा दिवसाचा क्वारंटाईन होता. चौदा दिवसाच्या क्वारंटाईनमध्ये म्हणजे मी इतकं स्ट्रगल केलं आहे ना, त्यावेळी मला अजून आठवते की त्या क्वारंटाईनमध्ये म्हणजे गावाला गेले, सुरुवातीला सासूबाईंकडे गेले. सासूबाईंनी म्हणजे त्यांचं मन हे व्हायचं की मला सेपरेट रूममध्ये ठेवले, पण ऑप्शन नव्हतं. ते अंगणवाडीच्या बायका वगैरे फोटो काढायला यायच्या, तुम्हाला माहिती आहे कुणी असं नवीन आलं की. मग सासूबाई मला काय म्हणायच्या, नाही बाई तुला नाही का ग ते पुण्यातलं कसलं पॅकेटमधलं दूध, चांगलं दूध पी, चांगलं दूध पी, भरपूर सारं घरचं दूध नाही का, घरच्या आपलं माशे म्हशींचं दूध. आणि माझी आई पण तिथंच राहते. सासूबाईंनी पण खायची जबरदस्ती, आईनं पण खा बाई खा बाई, आम्हाला तुला घालायला भेटलं नाही घालायला भेटलं. आणि मी पण खात गेले. त्या महिन्यातच माझं डायरेक्ट पंच्याऐंशी ते नव्वद किलोवर वजन गेलं, पूर्ण नवव्या महिन्यात. म्हणजे एवढं कसं वजन वाढलं मलाच काही कळालं नाही. आणि आपल्याला वजन तोपर्यंत वाढलेलं कळत नाही जोपर्यंत आपले गुडघे दुखत नाही. आपल्या ह्याच्यावर म्हणजे दाब यायचा माझ्या प्रत्येक गोष्टीवर, पेल्विक स्पेसवर वगैरे सगळीकडे दाब यायचा. तर आणि पाय तर इतके सुजायचे काय बोलायला नको. आणि असं करत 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 जेव्हा मला डिलिव्हरीसाठी ॲडमिट केला, तर ॲडमिट करायचा पण किस्सा सांगते. चौदा दिवस क्वारंटाईन झाल्यानंतर मी फलटण, तुम्हाला माहीत असेल, फलटणमध्ये गेले. आता हॉस्पिटलचं नाव सांगत नाही, फलटणमध्ये गेले. पुण्याची फाईल बघून मला डॉक्टर म्हणले, तू क्वारंटाईन झाली का? मी म्हणलं हो झाली. म्हणले प्रूफ काय, तू सरपंचाकडून प्रूफ घेऊन ये. मग मी प्रूफ घेऊन गेले. आता माझ्या गावापासून फलटणला जायला तीस किलोमीटरवर गाव आहे माझं. तिथून इतका वेळ लागायचा की प्रत्येक वेळेला गाडी करून न्यावं लागायचं मला. आमच्याकडे गाडी वगैरे नव्हती, आपलं गाडी करून जा आणि गाडी करून ये. गावातलं कुणीही गाडी द्यायला तयार नव्हतं, कुणीच तयार नव्हतं, कारण तर पुण्यावरून आली, आम्हाला कोरोना झाला तर आम्हाला कोरोना झाला तर. त्याच्यानंतर ज्या हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला गेली ते हॉस्पिटलच बंद झालं, तिथं कुणीतरी कोरोनाचे पेशंट सापडले. आता त्यावेळेला यू पीच्या वगैरे लेडीज तुम्हाला माहिती आहे रस्त्याने चालत चालत काही लोकांच्या डिलिव्हरी झालेल्या, ह्या गोष्टी मी टी व्हीवर ऐकत होते. मी म्हणलं माझी कोण डिलिव्हरी करणार, बा पहिल्यासारखं काय राहिलं नाही की गावाला कोणी डिलिव्हरी, तसलं ते आपल्याला सहन पण होणार नाही. त्या टेन्शनमध्ये माझं वजन तर तेव्हा वाढलेलंच होतं, चांगली शंभर क्रॉस मी करूनच गेलेली डिलिव्हरीपर्यंत. पण त्या भीतीने माझे हे डोळे आहेत ना डोळे, एकवीस दिवस रक्तासारखे लाल झालेले. का? तर मी स्ट्रेस घेतला होता की माझी डिलिव्हरी करणार कोण. ह्या स्ट्रेसमध्ये डॉक्टरांनी सांगितले एकवीस दिवस तुमचे डोळे, मला म्हणजे नसा फटतील इतकं टेन्शन मी घेतलं होतं. ते झालं, शेवटच्या दोन दिवसात एकदा चेकअपला गेले आणि डॉक्टर चेक करताना त्याच्या तोंडावर शिंकले. तो डॉक्टर म्हणला, पहिली चोवीस तासात कोरोनाचा रिझल्ट कळायचा. त्या डॉक्टर म्हणला चेक करून ये आणि जर पॉझिटिव्ह असली तर माघारी इथं येऊच नको, तू गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जा. आता काय सांगू, नशिबाने माझी टेस्ट निगेटिव्ह आली, पण तो जो चोवीस तासाचा पिरियड होता ना त्याच्यामध्ये माझे इतके हाल झाले ना, म्हणजे मला कोरोना टेस्ट जर पॉझिटिव्ह आली तर कसं मग मग तुम्ही लक्षात घ्या. मग नंतर माझी डिलिव्हरी चांगली झाली, चार किलोची अन्वी, चार सव्वा चार किलोची अन्वी भरली, त्यामुळे माझं सी सेक्शन झालं. आता सी सेक्शन झाल्यानंतर पाच महिने गावाला मी राहिले, नंतर मला ऑफिस जॉईन करायचं होतं, मी पुण्याला आले. पण त्या डिलिव्हरी झाल्यानंतर आपलं वजन कमी होतं, मी शंभरच्या पुढं गेलेले वजन, पण माझं चौऱ्याऐंशी किलोवर आलं. आता चौऱ्याऐंशी किलोपासून अठ्ठ्याहत्तर किलोवर मी चार वर्ष होते. चार वर्ष म्हणजे सगळं मलाच बघायला लागत होतं, इकडं कुणी येऊ शकत नव्हतं, प्रत्येकाची काहीतरी अडचण असते त्यामुळे येऊ शकत नव्हतं. मी अन्वीला सांभाळण्यातून मला कसलाच वेळ भेटत नव्हता. घर बघा, ऑफिस बघा, अन्वीला बघा, लहान अन्वी अंघोळ घालण्यापासून किती लहान मुलांचं किती असतं काय काय, त्याच्यात मला स्वतःवर लक्ष देता आलं नाही. पण चौऱ्याऐंशी किलोवरनं फक्त, म्हणजे मी अठ्ठ्याहत्तर किलोवर आले होते चार वर्षात. चार वर्षात फक्त आठ किलो वजन कमी, ते पण कसं असं झालं असेल आपलं, मी करून नाही. पण त्या अठ्ठ्याहत्तर किलोवरून आज मी सहासष्ट किलोवर तुमच्यासमोर आलेली आहे. म्हणजे सांगते मी वजन तोंडी का सांगते, आता तोंडपाठ झाले मला ह्या गोष्टी. तर ह्या गोष्टी अवघड नसतात, फक्त त्याला आपण अवघड करून ठेवतो. तीन महिन्यामध्ये मी तीन महिन्यामध्ये मी अठ्ठ्याहत्तर दहा ते पंधरा किलो, म्हणजे सुरुवातीला जास्त, चार महिन्यामध्ये म्हणू शकतो आपण, सुरुवातीला जास्त वेट लॉस होतो, नंतर जास्त फास्ट वेट लॉस होत नाही. सुरुवातीला वॉटर रिटेन्शन होतं, शरीरात धरलेलं पाणी सोडलं जातं, म्हणजे शरीर जे शरीराने जे पाणी धरून ठेवलेलं असतं ना ती शरीरावरची सूज वगैरे कमी होते, त्यामुळे वजन सुरुवातीला फास्ट कमी होतं. पण मी खरंच तीन महिने जरी आपण पकडलं ना, तीन महिने जरी तुम्ही व्यवस्थित डाएट जर केलं ना तर खरं तुमचं वजन कमी होईल. आणि तीन महिन्यानंतर तुमचं रुटीन बाकीचं कितीही चेंज झालं तरी वजनामध्ये बदल होत नाही. आता जवळजवळ मला वाटतं व्हिडिओ काढला नाही मी त्याच्या क तेव्हापासून मी रोज सकाळी हे गावाला दोघंजण गेलेले, मिस्टर आणि हे, त्यामुळे एकट्यासाठी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. सकाळी चहा मारे बिस्किट, संध्याकाळी चहा मारे बिस्किट, मॅगी मॅगी खा, पोहे खा, हे असलंच माझं, हेच खाल्लेलं आहे मी सगळं. भेळ करून खा, आपला मटकी बनव, मिसळ ब्रेडचा पुडा आणि मिसळपाव करून खा, हे असल्या गोष्टी मी खाल्ल्यात. पण माझं इंचभरसुद्धा वजन हललेलं नाही. सहासष्ट पॉईंट सहा सत्तर एवढं, म्हणजे सहासष्ट किलो किंवा सदुसष्ट किलो या रेंजमधून मी अजिबातसुद्धा पुढं गेलेली नाही. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला जर वजन कमी करायचं ना, कोणतीही गोष्ट तुम्ही सातत्याने जर केली ना तर तुमचं वजन कमी होणार. तुम्ही नक्की नक्की तुम्ही फक्त तीन महिने फक्त तीन महिने ट्राय करा. तुम्ही ट्राय नाही करा, तीन महिने वजन कमी करण्याचा म्हणजे कराच वजन कमी. तीन महिन्यात सगळं फॉलो करा, वजन कमी होईल. मी जसं केलं आहे तसं फॉलो करा तुम्ही, नक्की वजन कमी होईल. कारण मी तुमच्यासमोर वजन कमी केलं आहे, मी वजन कमी करून तुमच्यासमोर आले नाही आहे, मी तुमच्यासमोर वजन कमी केलं. त्यामुळे हे एवढं सांगायची होती माझी प्रेग्नेन्सी स्टोरी की मी सत्तेचाळीस किलोवरून एकशे तीन किलोवर कशी गेले. एकशे तीन किलोवरून आज मी एकशे तीन जाऊ द्यास तुम्ही, ते काय प्रेग्नेन्सीमध्ये सगळ्यांचं वजन होतं, पण चौऱ्याऐंशी किलोपासून मी सहासष्ट किलोवर कशी आले. आता ह्यापेक्षा मी वजन कमी करावं का नाही हे तुम्ही कमेंट करून सांगाय. कारण बाहेर कार्यक्रमात आत्ता मी एक दोन दिवस गेलेले ना, दोन तीन वेळा गेले, त्यावेळा मला सगळे असे म्हणले की तू आता काही वजन कमी करू नको, तुझा चेहरा मोठा आणि शरीर बारीक दिसतंय. आता तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरीनंतर फिडिंगमुळे वगैरे आपलं थोडंसं शरीरामध्ये आणि चेहऱ्यामध्ये बदल होतात. आता वय जसं होईल तसं शरीरामध्ये बदल पण होत राहणार. आता तीस प्लस झाली आहे म्हणल्यावर मी काय पहिल्यासारखी वीस वर्षाची कोवळी पोरगी दिसणार नाही आहे, पण चेहरा वगैरे मोठा झाला ना तर शरीर बारकं बरोबर दिसत नाही. तर तुम्ही कमेंट करून सांगा अजून मी किती वजन कमी करू. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅ चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तुमच्यासाठी वेगवेगळ्या टिप्स मी रोज घेऊन येणार आहे. आतापासून कंटिन्यू व्हिडिओ येतील, त्यामुळे व्हिडिओ रोज बघत जा आणि मला सपोर्ट करा. खूप दिवस झालं व्ह्यूज येत नाही आहे, दिवाळीमुळे सगळे मला वाटते गावाला गेले असतील, त्यामुळे एवढे व्हिडिओ कुणी बघत नाही आहे. तर नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.